नमस्कार स्वामी भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गणपती बाप्पांचं विसर्जन सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी होणार असून आपल्या त्यानंतरची सर्वात मोठी संकष्टी एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आलेली आहे. वार आहे शनिवार आणि या दिवशी ही संकष्टी आलेली आहे आणि या दिवशी आपल्याला या निमित्तानं अतिशय महत्त्वाच्या सेवा गणपती बाप्पांच्या करायच्या आहेत आणि कोणत्या आहेत त्या सेवा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी माझी एक अशी विनंती आहे, जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर गणपती बाप्पांचं आगमन प्रत्येकाच्या घरामध्ये होत असतं. प्रत्येकजण आपापल्या परीने गणपती बाप्पांची स्थापना करत असतो आणि त्यांच्या सेवा करत असतो आणि आपले गणपती बाप्पासुद्धा आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. जर आपल्याकडून काही चुका होत असतील तर त्या चुकासुद्धा गणपती बाप्पा समजून घेतात आणि आपल्याला क्षमा करत असतात. तर काही गोष्टी अशा असतात की आपण या दहा दिवसांमध्ये आपल्याला करणं शक्य नाही, कारण देशभरामध्ये हा उत्सव खूप मोठ्या पद्धतीने साजरा केला जातो आणि प्रत्येकजण यामध्ये सामील होत असतो आणि त्यामुळे आपल्याकडून जर गणपती बाप्पांच्या काही सेवा राहिल्या असतील या काळामध्ये तर आपल्याला त्या सेवा संकष्टीच्या निमित्ताने, मोठी संकष्टी आहे त्या निमित्ताने आपल्याला करायच्या आहेत आणि ते आपल्याला एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पूर्ण करायचे आहेत, जेणेकरून बाप्पांचा आशीर्वाद आपल्याला मिळेल आणि आपल्या घरावरती जे काही संकट असतील, जी काही आपली कामे होत नसतील किंवा प्रत्येक कामामध्ये जर विघ्न येत असेल तर गणपती बाप्पा ते नक्कीच दूर करतात आणि आपल्यावरती धन आणि भरभराटीचा आशीर्वाद देत असतात. तर आपल्याला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि गणपती बाप्पांसाठी फुले आपण अगोदरच आणून ठेवायची आहेत आदल्या दिवशी आणि ती लाल कलरची असावीत. गणपती बाप्पांना लाल फुले अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे लाल फुले घेऊन यायचं आहे. जास्वंदीचं फूल असेल तर अतिशय उत्तम, गणपती बाप्पांना ते फार आवडतं आणि ते फूल आपण त्यांना वाहायचं आहे. आणि या पद्धतीने आपण फुलांची तयारी अगोदरच करून ठेवायची आहे. सकाळी लवकर उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपल्याला देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा लावून झाल्यानंतर बाजूला सुगंधित अगरबत्ती लावायची आहे. आपल्याकडे जर गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्तीला आपल्याला सर्वात आधी पंचामृताचा अभिषेक करून घ्यायचा आहे. पंचामृत बनवत असताना आपल्याला नॉर्मल टेम्परेचरचं दूध घ्यायचं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा किंवा एक चमचा दही मिक्स करायचा आहे आणि आपल्याला योग्य प्रमाणात साखर मिक्स करायची आहे. त्यानंतर थोडंसं तूप, एक केळ आणि थोडासा मध आपण मिक्स करून ते पंचामृत तयार करून घ्यायचं आहे. आणि एक तांब्याचं तांबण घ्यायचं आहे आणि तांब्याच्या तांबणामध्ये आपल्याला अभिषेक करायचा आहे.
ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की तांबण आपल्याला तांब्याचंच घ्यायचं आहे, स्टीलचं चांदीचं वगैरे अजिबात वापरायचं नाही आहे. या दिवशी आपल्याला फक्त तांब्याचं तांबण वापरायचं आहे. आता तांब्याच्या तांबणामध्ये आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे, पण त्या अगोदर त्याखाली अखंड अक्षता ठेवायला विसरायचं नाही आहे. अखंड अक्षता ठेवायच्या आणि त्यावरती आपल्याला मूर्ती ठेवायची आणि त्यामध्ये सुवासिक फुलेसुद्धा टाकायची. आता सर्वात आधी आपल्याला पाण्याचा अभिषेक करायचा आहे. त्याच पद्धतीने आपल्याला पंचामृताचा अभिषेक पाण्याचा अभिषेक झाल्यानंतर करायचा आहे. पंचामृताचा जेव्हा आपण अभिषेक करणार आहोत त्यावेळेला आपल्याला ओम गण गणपते नमः हा मंत्र आपल्याला लगातार म्हणायचा आहे. म्हणजेच हा मंत्र आपल्याला जोपर्यंत आपला अभिषेक चालू आहे तोपर्यंत आपल्याला म्हणायचा आहे. आणि हा मंत्र आपल्याला एकशे आठ वेळा म्हणता येईल आणि त्यापेक्षा जास्त वेळा झाला असेल तरीसुद्धा काहीही हरकत नाही. अशा पद्धतीने आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करत असताना आपलं मन एकाग्र असलं पाहिजे. श्रद्धेने आपल्याला हा अभिषेक करायचा आहे, जेणेकरून गणपती बाप्पांना आपली सेवा आवडेल आणि गणपती बाप्पा आपल्यावरती प्रसन्न होतील, खुश होतील. त्यासाठी एकाग्रतेने आपल्याला हा अभिषेक पूर्ण करायचा आहे. आणि जर आपल्या घरी गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर अशा वेळेला एक नवीन कोरी सुपारी घ्यायची आहे आणि तामणामध्ये तिला जसं सांगितलं आहे त्या पद्धतीने अभिषेक करून घ्यायचा आहे. आता अभिषेक पूर्ण झाल्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला उचलून घ्यायची आहे आणि एका स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती ज्या ठिकाणी आपण स्थापित केलेली असेल त्या ठिकाणी आपल्याला ठेवायची आहे. त्याखालीसुद्धा आपल्याला अखंड अक्षता ठेवायच्या आहेत. त्यानंतर तिथे आपल्याला मूर्ती स्थापन करायची आहे. मूर्तीला आपल्याला अष्टगंध लावून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे मूर्तीला आपल्याला सुगंधित फुले, लाल फुले आणि आपल्याकडे जर गणपती बाप्पांना हार किंवा कंटी असेल तर ते सुद्धा आपल्याला गणपती बाप्पांना घालून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला एकवीस दुर्वांची जुडी आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. दुर्वा आपल्याला अतिशय फ्रेश आणि ताज्या पाहिजेत आणि त्या आपल्याला अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला नैवेद्यामध्ये आपल्याला अतिशय त्यांचा आवडीचा नैवेद्य म्हणजे गव्हाची खीर किंवा गव्हाचे लाल मोदक हे त्यांना फार आवडतं. आपण इतर वेळेला नेहमी सफेद मोदक बनवतो, म्हणजेच तांदळाचे मोदक बनवले जातात प्रत्येक घरामध्ये. तर आपल्याला गणपती बाप्पांना गव्हाचे मोदक बनवायचे आहेत या दिवशी. आणि जर काही कारणामुळे आपल्याला मोदक बनवणे शक्य नसेल किंवा कोणताही गोडाचा नैवेद्य बनवणे शक्य नसेल तर आपल्याला बाहेरून लाडू किंवा मोदक विकत आणून ते सुद्धा गणपती बाप्पांना अर्पण केले तरी चालतील.
आता आपल्याला गणपती बाप्पांचं स्तोत्र म्हणायचं आहे. संस्कृतमध्ये स्तोत्र दिलेलं आहे किंवा मराठीमध्ये सुद्धा म्हणू शकता. आणि जर हे म्हणणे आपल्याला शक्य होत नसेल तर आपण मात्र ओम गण गणपते नमः हा साधा सोपा मंत्र आपल्याला तीन माळी किंवा अकरा माळी करू शकतो. आणि त्या अगोदर आपल्याला गणपती बाप्पांना आपल्या अडचणी सांगायच्या आहेत. गणपती बाप्पांना खरं तर काहीच सांगण्याची गरज नसते, त्यांना सर्व काही दिसत असतं, सर्व काही पाहत असतात आणि आपल्या सेवेचं ते फळसुद्धा देत असतात. तरीसुद्धा आपली अडचण असेल, खूप मोठी अडचण काही असेल तर आपण गणपती बाप्पांना सांगायची आहे आणि आपल्याला हा मंत्र म्हणायला सुरुवात करायचा आहे. अतिशय मनापासून इकडे तिकडे लक्ष न देता आपल्याला हा मंत्र तीन माळी जर करणे शक्य नसेल तर तुम्ही एक माळ करू शकता आणि जर तुम्हाला जास्त शक्य होत असेल तर तुम्ही अकरा माळीसुद्धा हा मंत्र करू शकता. पण या मंत्राचं पठण करत असताना आपलं मन मात्र एकाग्र ठेवलं पाहिजे आणि या पद्धतीने आपण गणपती बाप्पांची सेवा करायची आहे. त्यानंतर aarti नैवेद्य दोन्ही टाईम आपल्याला करायचा आहे आणि आपण ज्या दुर्वा वाहिलेल्या आहेत गणपती बाप्पांना त्या आपल्याला दुसऱ्या दिवशी काढून घ्यायच्या आहेत. त्या दुर्वा आपल्याला निर्माल्यामध्ये अजिबात टाकायच्या नाही आहेत. त्या दुर्वा आपल्याला गणपती बाप्पांचा आशीर्वाद समजून आपल्या जवळच ठेवायच्या आहेत. त्या दुर्वा आपण सुकवून घ्यायच्या आहेत आणि त्या आपल्या पर्समध्ये किंवा जिथे आपली लक्ष्मी ठेवण्याची जागा असेल म्हणजे तिजोरी असेल त्या ठिकाणी सुद्धा या दुर्वा आपल्याला घडी घालून किंवा एका कागदामध्ये गुंडाळून आपल्याला त्या दुर्वा तिथे ठेवायच्या आहेत. आणि गणपती बाप्पांच्या दुर्वा उचलत असताना सुद्धा त्यांना विनंती करूनच आपल्याला त्या दुर्वा उचलायच्या आहेत. आपल्या आर्थिक अडचणी सोडवण्यासाठी आपण या दुर्वा घेत आहोत आणि त्यांचा आशीर्वाद समजून आपल्याजवळच वर्षभर ठेवणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला त्यांचा विनंती करून आपण त्या दुर्वा आपल्याजवळ ठेवायच्या आहेत. त्या पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पांची या दिवशी अतिशय मनापासून सेवा करायची आहेत आणि तांब्याचं तांबण किंवा खिरीचा किंवा मोदकांचा, लाल मोदकांचा नैवेद्य हे आपल्या पूजेमध्ये आवर्जून ठेवायचं. त्याच पद्धतीने aarti करत असताना धूप आणि कापराचा वापर अवश्य करायचा आहे. पूजेमध्ये सर्व विधियुक्त आपल्याला सेवा करायची आहे या दिवशी आणि त्यामुळे आपल्या गणपती बाप्पा आपल्यावरती प्रसन्न होतात, आपल्या इच्छा पूर्ण करत असतात, आपल्याला आरोग्य, संपत्ती, धन आणि आपल्या घरामध्ये भरभराट देत असतात. म्हणून आपल्याला ही संकष्टी साजरी करायची आहे, गणपती बाप्पांच्या सेवा चुकवायच्या नाही आहेत. तर ही होती छोटीशी माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.